आजेगाव येथे हॉस्पिटलचे उद्घाटन संपन्न. सविस्तर माहिती अशी की आज आजेगाव या ठिकाणी गुरुकृपा क्लिनिक भव्य शुभारंभ याचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. तर हे उद्घाटन चंद्रभागाबाई कडोजी काळबांडे यांच्या हस्ते रिबीन कापून संपन्न झाले. तर यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असणारे व प्रमुख पाहुणे म्हणून असणारे doctor Vijay Mudanda sir, doctor Devrao Kamble sir, doctor Sanjay Hazare sir, doctor Gopal Kalbande sir, doctor Hanuman Kaduji Kalbande व श्री नारायणराव काळबांडे, श्री मधुकरराव सोपानराव काळबांडे, श्री गजानन कडूजी काळबांडे, श्री माधवराव लक्ष्मणराव वाघ, गजाननराव मुंडे वटकळी, श्री सरपंच महादेव काळे, उपसरपंच नंदाबाई मधुकरराव चाटसे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष सौ वैशालीताई वाघ, आजेगाव येथील पोलीस पाटील नालिंदे, विलासराव जाधव, प्रकाशराव वाघ, दत्तराव महाजन, भागवत वाघ, विकास दळवी, एकनाथराव चोंडकर, गोपाल हलगे, केशव भालेराव, प्रवीण टेवरे, विक्रम फडके, विठ्ठलराव गोरे, माधवराव मुंडे, दीपक तिडके, राजेश दळवी, रामदास जाधव, मेटांगळे सर, ज्ञानबा जाधव, परमानंद तांबिले, पोस्टमन पारवे, दिगंबर महाजन, भगवान नालिंदे, संतोष दिवाने, प्रकाश गोरे, विशाल वाघ, रवी वाघ व गावातील प्रतिष्ठित नागरिक व मित्रपरिवार, नातेवाईक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.